राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
माझ्या वाढदिवसानिमित्तानं हारतुऱ्यांऐवजी एक झाड लावा किंवा गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या भेट द्या, असं आवाहन आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. त्यांच्या या पर्यावरणपूरक आणि सामाजिक जाणीवेच्या उपक्रमाला कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो झाडांची रोपं भेट म्हणून दिली गेली. या सर्व झाडांची लागवड करून योग्य प्रकारे संगोपन केलं जाईल. यापुढे हारतुऱ्यांपेक्षा झाडं लावण्यावर भर द्या, ही भावना कार्यकर्त्यांमध्ये रुजावी यासाठीच हा उपक्रम राबवला गेलाय, असं आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितलंय. तर या उपक्रमाचं अनुकरण करत काही कार्यकर्त्यांनी सांगितलंय की आमदार पाचपुते यांच्या संकल्पनेनं प्रेरित होऊन आम्हीही आमच्या वाढदिवसानिमित्तानं झाडं लावणार आहोत.
तालुक्याचे युवा आमदार विक्रमसिंह बबनरावजी पाचपुते यांचा वाढदिवस, त्यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा एक सामाजिक उपक्रम म्हणजे सर्व जनतेला त्यांनी आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हार बाकीच्या काही वस्तू आणू नका, त्या बदल्यात झाडे आणा. आणि कार्यकर्त्यांनी बी त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी झाडे आणले व ते झाडे दादांना वाढदिवसानिमित्त भेट दिली. भेट दिल्यानंतर ते झाडे म्हणजे दादांना देऊन दादांचं असं म्हणणं आहे की झाडे मी लावणार बी आणि झाडांचं संगोपन बी चांगल्या प्रकारे करणार आहे, नुसते झाडे घेणार नाही आणि एक चांगला कार्यक्रम झाडांचा एखाद्या गावात ठेवणार आहे.
प्रिय आमदार आदरणीय विक्रमसिंह पाचपुते दादा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी एक निर्णय घेतला की आपण सर्व कामात अग्रेसर आहोत, परंतु आज कोरोनाचा काळ आपल्याला आठवत असन, ऑक्सिजनच्या विना अनेक पेशंट दगावले आणि कुठंतरी पर्यावरणाचा समतोल राहिला पाहिजे.
स्वप्नीलजी निंबोरे, योगेशजी बारगुजे, बापूसाहेबजी लोखंडे, महेशजी बारगुजे आपणा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. आता आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, मान्यवरांचं मी आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री प्रताप भैया पाचपुते उभय त्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
मग त्याच्या उद्देशाने त्यांनी एक 2-3 दिवस पोस्ट केली की माझ्या वाढदिवसानिमित्त कुणी हार तुरे कोणती मिठाई आणू नका, तुम्ही फक्त एक झाड आणा.
दादांचे सहकारी मित्र सन्मान्य श्री शहाजीराव देवेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
आणि हा उपक्रम सर्व कार्यकर्ते या तालुक्यातील सर्व जनतेने मनावर घेतला आणि आज त्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्ते असतील तर आम्ही या ठिकाणी आलोत.
आणि हे पिंपळाचे झाडे, आंबा असे झाडे आम्ही आणली. त्याच्या उद्देशच एक आहे की ह्या झाडापासून फळ मिळलं पाहिजे, हवा मिळली पाहिजे. आणि ह्या दादांच्या ह्या कार्याला आमचा सर्व कार्यकर्त्यांकडून पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही या ठिकाणी उतरलो आहोत. आणि दादांना या निमित्त उदंड असं आयुष्य, उत्तम असे आरोग्य लाभो हीच पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
स्थानिक प्रजातींना जर आपण महत्त्व दिलं तर याचा फायदा होऊ शकेल. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर आपल्या परिसरामध्ये एकतर आपण पर्जन्य छायेखालचा परिसर आहे आपला, आणि आपला मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा असण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होत नाही. तुम्ही सर्वांनी आपण जर पुस्तकात वाचलं असेल तर झाडांची संख्या मोठी असेल तर लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होतो. त्यामुळे आपल्या परिसरात जर झाडं वाढली तर हा जो आपल्याला पावसाची अडचण होते ही होणार नाही आणि झाडं ही मोठ्या प्रमाणावर लागवड झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे. मग आता वन खात्याच्या माध्यमातून तर कायम होत असतं, पण दुर्दैव असं होतं की त्याला वनवा पेटतो आणि लावलेली सगळी झाडं जातात. त्यामुळे आता याच्यावरती काय करता येईल, थोडंसं एक सोशल अवेअरनेस होईल आणि मुळात म्हणजे यामुळे कमीत कमी कार्यकर्त्यांमध्ये एक मानसिकता तयार होते की आपल्याला आता इथनं पुढं हार तुऱ्यांवरती वेळ घालवण्यापेक्षा ह्या झाडांवरती लक्ष दिलं पाहिजे. एक सोशल अवेअरनेस पण क्रिएट होतो. म्हणजे ज्यांनी झाड विकत घ्यायला घेतले त्यावेळेस ते भेटीसाठी एक दिलं, स्वतःच्या घरासाठी दोन झाडं कोणी ना कोणी घेतलेली आहेत. म्हणजे भले ही संख्या जरी कमी असली तरीसुद्धा हे एक बदल व्हायला लागलेला आहे आणि हा बदल खूप महत्त्वाचा आहे.
दरम्यान वाढदिवसानिमित्तानं लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलकांची देखील चर्चा रंगली. या फलकांमध्ये माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा राजकीय प्रवास, पहिली सभा, पहिला विजय, विविध मंत्रिपदापर्यंतचा प्रवास यांचे छायाचित्रांद्वारे प्रभावी सादरीकरण केलं गेलं. तर विक्रम पाचपुते यांचं बालपण, मोठ्या दादांबरोबरचे क्षण दाखवणारे फोटोही झळकले. त्यामुळं मोठ्या दादांच्या पावलावर पाऊल ठेवून लहान दादा यशाच्या दिशेनं वाटचाल करतायत अशी कुजबूज कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. सामाजिक भान आणि पर्यावरणाची जाणीव निर्माण करणाऱ्या उपक्रमामुळे आमदार पाचपुते यांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं लक्षवेधी ठरला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, Sangamner. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.